नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. युवक आणि व्यसन. युवकांना व्यसनं लागण्याचे खूप कारणं आहेत. त्यातलं एक कारण, ज्यावेळेस मी त्यांच्याशी बोलतो तर त्यांचं सहज, वाजवी, व्यावहारिक आणि सत्य उत्तर असतं की बाबा सर, बोर होतं, कंटाळा येतो, उदास वाटतं, म्हणून मी नशा करतो. हे त्यांचं अतिशय वास्तवाला धरून, सायकोलॉजीला धरून दिलेलं एक उत्तर असतं. मग हे सगळं त्यांना ज्या एक मनामध्ये येणारं नैराश्य, उदासपण किंवा बोरिंग वाटणारी जी स्थिती असते त्याच्यावर हे युवक नशा करतात. म्हणजे ते त्यांच्या ह्या स्थितीवर एक स्वयं उपचार करत असतात. त्याला आपण सेल्फ ट्रीटमेंट म्हणतो. ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टीला ट्रीटमेंटची आवश्यकता नाही. हा एक फेज असतो, थोडा वेळ येतो. हा एक मेंदूच्या कार्याची पद्धत आहे, भाग आहे, तो येतो आणि जातो. जसे आमोशा पौर्णिमा येतात आणि जातात, तसे ह्या गोष्टी घडत असतात. पण कळत नसल्यामुळं ह्याचं बोर्डमला ते एन्जॉयमेंट करण्यासाठी नशेचा आधार घेतात. पण ज्यावेळेस आमच्याशी बोलल्यानंतर किंवा मग आम्ही त्यांच्यावर समुपदेशनाच्या माध्यमातून उपचार सुरू केल्यानंतर ह्या लेकरांना how to enjoy your boredom, तुमचं उदासपणं, बोरिंग होणं, कंटाळा कसा एन्जॉय करायचा हे थोडक्यात आम्ही त्यांना शिकवतो. या सगळ्या गोष्टींना कसं बोर्डमला आपण कसं प्रोडक्टिव्हिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो, क्रिएटिव्हिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो, या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना शिकवल्या जातात. कारण का हे शिकायचं वय असतं, ह्याच वयामध्ये त्यांना व्यसन करायला ते शिकलेले असतात. तर त्यांना पर्याय नसल्यामुळे, ही एक मोठी खंतेची बाब आहे की त्यांना पर्याय नसल्यामुळे ते व्यसन करतायत. त्यांना पर्याय दिला तर नक्कीच हे युवक व्यसन सोडून तो दिलेला चांगला पर्याय निवडतात आणि त्याच्यावर निष्ठेने वाटचाल करतात. हा माझ्या कामातला अनुभव आहे. पण प्रियांनो, त्याचबरोबर पालकांचा आणि त्यांच्या लेकरांचा संवाद झाला तर त्यांना, पालकांना त्यांच्या थोड्या मानसिकतेची जाणीव होईल किंवा लेकरांचं मन समजेल आणि ते त्यांना व्यसनासारख्या धोक्यापासून प्रवृत्त करू शकतात. प्रियांनो, मी युवकांना एवढंच सांगेल की आमच्याकडे तर दिलीच जाते how to enjoy your boredom he therapy. तर नक्कीच तुमच्या उदास वाटण्यावर, तुमच्या थोड्याशा नैराश्यावर, तुमच्या बोर होण्यावर, तुमच्या टाईमपाससाठी व्यसन हा पर्याय नसतो आणि तो कधीच नसणार आहे. हा खूप घाट्याचा सौदा आहे. एक वेळेस तो आजार परवडला, पण आपल्याला हा व्यसनाचा उपचार नको. ह्याची किंमत खूप मोठी चुकती करावी लागते. ह्याचे हजारों उदाहरणं आमच्याकडं आहेत. पण तरी तुम्ही बोर व्हा, पण त्या बोर होण्यावर व्यसनाचा उपचार करू नका. हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद.